नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले इतिहास विषयाचे एकूण 250 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती इतिहास. होमरूल चळवळीच्या प्रसारासाठी मद्रासमध्ये कोणते वृत्तपत्र सुरू झाले? न्यू इंडिया हे वृत्तपत्र होमरूल चळवळीच्या प्रसारासाठी मद्रासमध्ये सुरू झाले. स्वतंत्र भारताचे पहिले आरोग्यमंत्री कोण? राजकुमारी अमृता कौर स्वतंत्र भारताच्या पहिल्या आरोग्यमंत्री होत्या. एप्रिल 1853 रोजी महाराष्ट्रातील कोणत्या दोन स्थानकादरम्यान देशातील पहिली प्रवासी रेल्वे धावली? बोरीबंदर ते ठाणे या दोन स्थानकादरम्यान एप्रिल 1853 रोजी महाराष्ट्रातील देशातील पहिली प्रवासी रेल्वे धावली. मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते? नवाब सलीमुल्ला हे मुस्लिम लीग संघटनेचे संस्थापक होते. ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन झाली? सुरत येथे ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये स्थापन झाली. पवनार, वर्धा येथे परमधाम आश्रम कोणी स्थापन केले? विनोबा भावे यांनी पवनार, वर्धा येथे परमधाम आश्रम स्थापन केले. क्रांतिकारकांनी 12 मे 1857 रोजी कोणाला दिल्लीचा बादशहा घोषित केले? बहादूरशहा यांना क्रांतिकारकांनी 12 मे 1857 रोजी दिल्लीचा बादशहा घोषित केले. मुंबई येथे Indian National Trade Union Congress INTUC या कामगार संघटनेची स्थापना कोणी केली? सरदार वल्लभभाई पटेल यांनी मुंबई येथे Indian National Trade Union Congress INTUC या कामगार संघटनेची स्थापना केली. होमरूल लीगची स्थापना कोठे केली? अड्यार येथे होमरूल लीगची स्थापना केली. खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य कोण होते? चित्तरंजन दास हे स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य होते. रौलेट ॲक्ट कधी पारित केला गेला? 1919 साली रौलेट ॲक्ट पारित केला गेला.
1971ला पाकिस्तानची विभागणी होऊन कोणता नवीन देश निर्माण झाला? बांगलादेश हा देश 1971ला पाकिस्तानची विभागणी होऊन निर्माण झाला. चीनने भारतावर कोणत्या वर्षी हल्ला केला? 1962 या वर्षी चीनने भारतावर हल्ला केला. लोकमान्य टिळक लिखित सरकारचे डोके ठिकाण्यावर आहे का हा अग्रलेख खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रातील होता? केसरी या वृत्तपत्रात लोकमान्य टिळक लिखित सरकारचे डोके ठिकाण्यावर आहे का हा अग्रलेख होता. वर्धा शिक्षण योजना 1937 ही खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? उत्तर ऑप्शन डी, यापैकी सर्व. The economical history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण? R. C. Dutt हे the economical history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक होते. खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना महात्मा गांधींनी केली नव्हती? विश्वभारती या संस्थेची स्थापना महात्मा गांधींनी केली नव्हती. महाराष्ट्रात पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? धोंडो केशव कर्वे यांनी महाराष्ट्रात पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना केली. बारडोली सत्याग्रहाचा नेता कोण होता? सरदार वल्लभभाई पटेल हे बारडोली सत्याग्रहाचे नेते होते. जोसेफ मॅझिनीचे चरित्र कोणी लिहिले? वि. दा. सावरकर यांनी जोसेफ मॅझिनीचे चरित्र लिहिले. भगतसिंग यांना कोणत्या वर्षात फाशी देण्यात आली? 1931 या वर्षात भगतसिंग यांना फाशी देण्यात आली. पहिल्या महायुद्धाचे तात्कालिक कारण कोणते?
ऑस्ट्रियाचा राजपुत्र आर्च ड्यूक फर्डिनांड यांची झालेली हत्या हे पहिल्या महायुद्धाचे तात्कालिक कारण होते. कोणत्या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द केली? 1813 सनदी कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द केली. कलेक्टर जॅक्सनचा वध करणारा क्रांतिकारक कोण होता? अनंत लक्ष्मण कान्हेरे हा कलेक्टर जॅक्सनचा वध करणारा क्रांतिकारक होता. गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांनी खालीलपैकी कोणावरील खटल्यात त्यांचे वकीलपत्र घेतले होते? वासुदेव बळवंत फडके यांच्या खटल्यात गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका यांनी त्यांचे वकीलपत्र घेतले होते. ब्रिटनमधील मजूर पक्षाचे कोणत्या पंतप्रधानांनी जून 1948 पूर्वी भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा दिली होती? क्लेमंट ॲटली या ब्रिटनमधील मजूर पक्षाच्या पंतप्रधानांनी जून 1948 पूर्वी भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा दिली होती. भारतात इसवी सन 1856 मध्ये पुरातत्व विभागाची स्थापना कोणी केली? लॉर्ड डलहौसी यांनी भारतात इसवी सन 1856 मध्ये पुरातत्व विभागाची स्थापना केली. अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? लाला हरदयाळ यांनी अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र सुरू केले. भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासाचा अग्रदूत कोणाला संबोधतात? जेम्स हिकी यांना भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासाचा अग्रदूत संबोधतात. नोव्हेंबर 1930 मध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते संपन्न झाले? राजे पंचम जॉर्ज यांच्या हस्ते नोव्हेंबर 1930 मध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन संपन्न झाले.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.